चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू आईल्या देवीला. धनगर बांधवांच दैवत थोर, राजमाता अहिल्या देवी होळकर. जोडून या हात वंदू चरणाला, जाऊन या पाहू आईल्या देवीला. मानकोजी शिंदे पाटील धनगर, व्यवसायात शेळ्या मेंढ्या राखणार. सुशीलाबाई शिंदे आल्या जोडीला, जाऊन या पाहू आईल्या देवीला. शिंदे घराण्यात मुलगी आली जन्माला, दोन्ही कुळाचा उद्धार केला. करू सलाम आम्ही पिवळ्या झेंड्याला, जाऊन या पाहू आईल्या देवीला. वाशी अवघड खानाचा भंडारा लावून कपाळाला, थाप मार लिंबाड्या तुझ्या गजा ढोलाला. सुंबया रान मांडल सुंबराल कुणाला, वन काशी या लिंगाला, वाशी अवघड खानाला. कारंड्या माझ्या लाडीला आता बघा मायवाला, अहिल्या बघा देवीला, देवाचरण वंदून. देवाचरण वंदून आणि पाया त्याच्या पडून, जातो माझ्या मार्गाला या वंगा सुटल्या जाग्याला. गंगा स्वरावंतीला या धर्माच्या लेकीला, नवव्या बघा महिन्याचा आणि पालवया लागला. अन दिसाल त्या दिसवणी दिसव लागलं भरायला, नववा महिना संपला तिला नववा महिना संपला. रामा राजा डोहाळ जेवण दिल्यापासून दिवस मोजत होता. स्वरावंतीला नवव्या महिन्याचा पालव लागलेला. दिवसानुदिवस भरलं आणि नऊ महिने संपलं त्या टायमाला.
तर नऊ दिवस बाबाने आता सपायला, नऊ दिवस संपल्यानंतर प्रसूत काळा बाईला ब्रेका आता लागायला.
म्हणून राजा दुराईतानं विचार केला, म्हणाला असणारा पोटातला बाळ, बाळ नव्ह तो काळ आहे तर तो बाळ मारून खुडून टाकायचा त्यावेळेला.
म्हणून राजाला लावता विचार मनाचा आता करायला, दासनी बोलवून आपल्या राजवाड्यामध्ये ब्रेका आता घ्यायला.
सुईन धरी सुगावी, कंबार धरी नागावी, डोकं धरी डोकवी आणि उसधरी उसावी, चार दाशी बोलवून घेतल्या. आणि राजा लागला बोलायला, जायचं साताला माडीला
तर बाबरी गंगा दुरावंतीला प्रसूत कळा लागतील, तिच्या उश्या पैशाला पाहिजे तुम्ही ब्रेका आता बसायला.
आणि येणारा बाळ खोडून टाकायचा, बाळ मारायचा. हे जर काम केलं सा तर जन्मभर बसून खाशील अशा संधा देऊन टाकीन तुम्हाला.
तर दासीने राजाचे बोलाय ऐकून बाबरी आता घ्यायला आनंद आला होता दासीच्या ब्रेका आता जीवाला, राजाला लाले होत्या दासी आता बोलायला.
चौघी दाशी बघा, चौघी दाशी बघा, राजा याच्या बघा नेनगा, राजा याच्या याद नेनगा. चालल्या निघून गा, चालल्या निघून गा, सातताला बघा माडी लागा, गंगा सोरा यावंती लागा. बोलाय लागल्या गा तुझ्या बापानं ग तुझं बाळणपण करायला पाठवून दिलं या आम्हाला गा. धर्माच्या लेकीला गंगा सोरावंतीला दाशी लागल्या बोलायला, तुझ्या बाळणपणासाठी तुझ्या बापानं आम्हाला
तर पाठवून दिले तुझं बाळ पण बाबाने आता करायला आनंद झाला होता बाबरी गंगा सोरावंतीच्या आता जीवाला.
निघून गेल्या साताला माडीवरती. एवढ्या खरोखर या सोरावंतीला प्रसूत कळा लागल्या. सुईन घरी सुगावी, कंबार घरी नागावी, माग पुढे बसल्या त्यावेळेला.
तर झाल्या होत्या बाबरी सोरावंतीच्या मागे पुढे ब्रेका आता बसायला.
येणारा बाळ फोडून टाकायचा, हातामध्ये नकुरडी घातलेली. एवढं कळलं कोणाला? अंतर्ज्ञानानं पोटातल्या भगवंताला त्याने बिरुदेवाला त्यावेळेला.
तरी कळलं बाबाने आता आता बाळे पोटामध्ये लाला होता आपल्या मातेच्या उजव्या कुशीला पाय ब्रेका थाला वैला.
आणि विचार लागला करायला, जर नाकावाट मी जाईन तर नाकाड्या म्हणतील, तोंडावाटे जाईन तर तोंडाड्या म्हणतील, म्हणून या कानावाटे जाईन तर कानाड्या म्हणतील, डोळ्यावाटे जावावं तर डोळसा म्हणतील, आणि येवणी वाटे जावावं तर मला खुडून टाकतील त्या टायमाला.
आता ताण्या बाळाने विचार मनाचा आता करायला मातेच्या उजव्या कुशीला पाय ब्रेका थाला वैला.
पाय उजव्या कुशीला पाय लावला आणि असणारा हा भगवंत त्यावेळेला
तर मातेच्या कुशीमधून बाहेर आला होता बाबा आता पडायला.
बाहेर त्या बघा पडला, एवढ्या भार या बघा वेळला, आलेल्या त्या या बघा बाळाच्या, आलेल्या त्या या बघा बाळाच्या. त्यांनी बघाया दासीला, लाता बघाया त्याच्या लागल्या, दात दाडाव त्यांच्या मोडल्या, रक्त बंबाळ बघा झाल्या. आता कुशीतनं बाळा बाहेर आला, बाळाच्या लाता त्या दासीशनी लागल्या त्यावेळेला
तर बाळ प्रकार त्याला जासूनीला आता ब्रेका आता लागायला त्यांच्या ताटाला ब्रेका आता पडायला.
रक्त बंबाळ दासी झाल्या, बाळ नवो काळ चाच दिवशी दासी उठल्या त्यावेळेला.
आणि झाल्या होत्या एकमेकीला बाबा आता बोलायला.
चला चला जाऊ सांगूया राजाला, म्हणून दासी माघारी आल्या. राजाला येऊन सांगितलं बाळ नव्हतो काळ, प्रसूत वेळेच्या वेळी त्याच्या लाता लागल्या आणि त्यांना आमचे त्या दात दाडा मोडल्या त्यावेळेला.
तर राजाने दासीचे बोल ऐकून बाबा आता घ्यायला परत राजा लाला होता विचार मनाचा ब्रेका आता करायला.
अनेक प्रकार केलं पण बाळ काय हाताला लागना, बाळतीन काय मरणा, माझ्या डोईचा मंजिल खाली केलाय त्या तिला ठेवायचे नाही, म्हणून राजानं त्यावेळेला
परत लाला होता बाबा आपल्या राजवाड्यामध्ये दासूजी ब्रेका आता बोलायला.
चौघ जण दासूद बनवून घेतलं आणि राजा लागला बोलायला.
तर बाबाने मी सांगतोय का ब्रेका आता आपल्याला निघून जायचं ब्रेका ठीक आहे आता वनाला.
बाळासाठी आंगडे टोंपड सोन्याचा पाळणा रेशमाच्या दोऱ्या या दासुदासनी सांगितलं, बाळ या पाळण्यामध्ये घालायचं आणि आजाला बाळाचं मुख बघायचं आहे, बाळ पाठवून दे, जाऊन सांगायचं स्वरावंतीला.
तर दास बाबाने राजाचे बोल ऐकून आता घ्यायला आणि जाते होते होकार बाबाने आता द्यायला.
बोलायला लागला सांगायला लागला, हो एवढ्या भार वेळ लागा एवढ्या टायमाला, हो एवढ्या भार वेळ लागा एवढ्या टायमाला.
हे दासूद पाळणा घेऊन हो चाललं बघा निघून गा, चाललं निघून हो सात ताला माडीला गा, सात ताला माडीला. माडीच्या मदाला निघून आल्यात हो हो गंगा सोरावंती लागा हळ्या मारीत, हो हो गंगा सोरावंती लागा हळ्या मारीत. दासूद गंगा सोरावंतीला हळ्या मारल्या. सोरावंतीनं ऐकून घेतलं तुझ्या बापानं त्यावेळेला
तर बाबरे पाठवून दिले तुमच्या ब्रेका वाड्याला.
या असणाऱ्या बाळाचं मुख बघू वाटतंय आज झाला. अंगड टोपडं हा पाळणा दिलाय, अंगड टोपडं बाळाला घालून त्यावेळेला
तर बाळ पाण्यामध्ये घालून पाहिजे आमच्या हातामध्ये ब्रेका द्यायला.
आनंद झाला सोरावंतीला. धर्माच्या बापाशिवाय सदगत नाही, बाळ बापाकडे पाठवूया म्हणून ह्या सोरावंतीनं त्या टायमाला
तर आल्या लागली डुबडे बाळाला बाबाला आता घालायला बाळाला होती त्या पाण्यामध्ये ब्रेका आता ठेवायला.
बाळ पाळण्यामध्ये घातला आणि दासुदांना सांगितलं घ्या बाळाचा पाळणा. दासूद पाळणा उचलायला गेलं पण दासुदाना त्यावेळेला
तर पाळणा उचलला झाला ब्रेका ठासायला.
काही केल्या पाळणा हलणा झाला. सोरावंतीनं बाळ पुन्हा घेतला, जोबंदाला लावला, बाळाला पाना पाजला, मनातल्या मनात आशीर्वाद दिला. बाळा हलका होता, बाळ पाळण्यात घातला. पण दासूद बाळ घेऊन जाईस तर भुक्या होतील, कुठेतरी काहीतरी भूक लागेल म्हणून त्या पाळण्याच्या चारी कोण्याला
सरस्वती कोण्याला बाबरी चार जेवणाची पात्र त्या दासुराने खायला ब्रेका गंगा सोरावंतीने ठेवायला.
न पाळणा त्यांनी उचलला उचलला गा, निघून बघा चालल चालल गा. वनामध्ये जाऊन जाऊन गा. ए बाळ बघा मारावा मारावा गा, असा विचार केला मनाला मनाला गा. पण सातताल उतरून उतरून गा, खाली बघा आल्यात आल्यात गा. पाळणा बाळाचा घेऊन.
चाललं वनात नेऊन बाळ मारायचा. पहिल्या वनात गेलं जर इथंच बाळ मारावा तर त्या वेळेला
तर जवळ ऐकू जाईल बाबाने त्याच्या आता आईला म्हणून दासू झाले होते एकमेकाला ब्रेका आता बोलायला.
वनान वन लागलं उंडायला. एक वन झालं, दोन वन झालं, तीन वन झालं, चौथ्या वनाला जायला
आणि पानाखाली त्याने ब्रेका आता उतरायला.
पाळणा खाली उतरला, पाळण्यातला बाळ हाती घेतला. उन्हाच्या कारात भर दोपार पाऱ्यात धुळा विस्तवासारखा तापलेला त्यावेळेला,
तर त्या तापलेल्या धुळ्यामध्ये बाळ त्याने आता ठेवायला बाळ मरेल असं वाटले होते ब्रेका आता दासुदाला.
म्हणून बाळ त्या धुळ्यामध्ये ठेवला. पण बाळ खदखदून लागला हसायला. बाळाला काही इजा नव्हती व्हायला. इथं काय बाळ मरत नाही त्यावेळेला.
म्हणून दासुदाने परत तो धुळ्यातला बाळ उचलून हातामध्ये घ्यायला, पाण्यामध्ये त्याला ब्रेका आता घालायला.
अहो पाळणा उचलला, गेलं पाचव्या वनाला, पानाखाली ठेवला, बाळ त्याने घेतला. काट्याच्या त्या हेलाला बाळ काट्यावर ठेवला. तिथं बी बाळ लागला हसायला. इजा नव्हती बाळाला, इजा नव्हती बाळाला. तिथून पुढं पाचव्या वनात गेली रामा. बाळ पाणा उतरला, बाळ हातात घेतला, काट्याचा हेल पाहिला त्यावेळेला.
आणि या काट्याच्या हेल्यात बाळ मरण म्हणून आली होती, काट्याच्या हेलावरती बाळाला ब्रेका आता ठेवायला.
तिथंही काय इजा नाही बाळाला. बाळ खदखदून लागला हसायला. तिथंही हा बाळ मरत नाही त्यावेळेला.
म्हणून दासूत आले होते एकमेकाला आता बोलायला, हेला आता बाळ उचलून हातामध्ये घ्यायला, पाण्यामध्ये आता घालायला.
त्याने पाळणा घेतला, गेलं सहाव्या गावनाला, तापलेल्या शिळव बा बाळाला ठेवावा. त्याने पाळणा गा ठेवला, बाळ हातात घेतला, तापलेल्या शिळव बाळ निवड ठेवला. इजा नाही व बाळाला, बाळ खदखदू लागला, मरत नाही बाळव त्याने उचलून घेतला.
परत बाळ पाळण्यामध्ये घातला, पाळणा घेतला, तिथेही बाळ मरत नाही. सातव्या वनाला जायला
तरी जातो वनामध्ये बाबा आता जायला पाळणा खाली झाले आता उतरायला पाळण्याला उतरून हातामध्ये ब्रेका आता घ्यायला.
जर बाळ कुठेतरी ठेवावा तर बाळाला विजा बाधा करायची, मारायचा विचार मनाला, पण पाळण्यामध्ये एकाएकी लक्ष गेलं तर चारही कोणी आला.
तर चार जेवणाची पात्र लाली होत्या चौघा दासू घातली बाबा आता दिसायला.
झाडूचा झाडा निघून गेलेला, भूक लागली पोटाला, असणाऱ्या दासुदानी चार ताट घेतली त्या टायमाला.
आणि भुकवलेल्या वेळेत दासू जेवणार पतिरपती झालं ब्रेका तासायला.
त्या माऊलीच्या पोट हात अन्न पोटात गेलं आणि ह्या दासुदांची भूमिका बदलली. ज्या माऊलीचं दोन घास खाले तिच्या बाळाला मारायचा कसा त्यावेळेला?
तर आपण बाणाय मारायचाच दासू लालू होते एकमेकाला ब्रेका आता बोलायला.
पाळणा बाळाचा असाच कुठंतरी लटकूया आणि आपण राजाला जाऊन सांगूया म्हणून दासुदानी त्या टायमाला
परत पाहला बाबरे उतरून हातामध्ये ब्रेका आता घ्यायला.
वच्चा बघाया धाप्या लागा, पाळणा त्यानी या बांध लागा, माघारी त्या या फिरल गा, जात्या बघाया वाट लागा, रगत बघाया चंदन गा, त्यांनी बघाया कोडल गा, हात्यार त्यात या रंगवली गा, तिळ कपाळाला लावल गा, हात्यार रंगली आली.